स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या अहिल्या नगर बीड परळी रेल्वे मार्गाच्या अपडेटविषयीच्या Live स्ट्रीमिंगमध्ये. मित्रांनो, आपण यापूर्वी बीडचं रेल्वे स्टेशन आणि रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तेथील Live सेशन यापूर्वी केलेले आहेत, परंतु आज आपण अशा ठिकाणी Live करण्यासाठी आलेलो आहोत की हा जो रेल्वे मार्ग आहे हा आहे बीडच्या रेल्वे स्टेशनपासून पुढे परळीकडे जात असताना मध्ये बिंदुसरा नदी जी लागते बीडची जलवाहिनी, या बिंदुसरा नदी ओलांडल्याच्या नंतर जो पुढे नंतर आपल्याला धुळे सोलापूर हा राष्ट्रीय महामार्ग ज्या ठिकाणी या रेल्वे लाईनला क्रॉस होतो, धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग जो बीड शहरामधून येतो तो महामार्ग ज्या ठिकाणी या रेल्वे लाईनला क्रॉसिंग करतो त्या ठिकाणच्या कामाची सद्यस्थिती आहे ती आपण आजच्या या Live सेशनच्या माध्यमातून पाहणार आहोत. हे आपण बघतोय सध्या अशा प्रकारची परिस्थिती सध्या या ठिकाणी कामाच्या बाबतीमधली आहे. इकडल्या बाजूला आपल्याला दिसत आहे हा आहे इकडे जी वाहने जातात तो आहे धुळे सोलापूर हा राष्ट्रीय महामार्ग. आणि या ठिकाणी आपल्याला हे जे नारळाचे झाड दिसत आहे या झाडाच्या समोर या ठिकाणी रेल्वेचा पूल होत आहे जो अंतिम टप्प्यात आहे. त्या ठिकाणी हा रेल्वे मार्ग या रस्ते मार्गाला क्रॉस करतो. इथपर्यंत पूर्वी हा इथून रोडखंड पडलेला होता हा रेल्वेचा, रेल्वे लाईनचा, परंतु आता तो पूर्ण उंचवटा करून भर टाकून रस्त्याच्या पलीकडली बाजू आणि रस्त्याच्या अलीकडची बाजू दोन्हीसुद्धा एका लेवलमध्ये आणण्यात आलेले आहेत. पुढे आपण बघू शकतोय, दिसतंय आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा पुढे इकडल्या जे रेल्वेचा ट्रॅक आहे त्याच लेवलला पुढला पण ट्रॅक आता भरून काढण्यात आलेला आहे मटेरियल टाकून.
आता पूर्वी दोन्ही बाजूनी हा खंड होता या ठिकाणी बिंदुसरा नदीपर्यंतच आणि त्याच्या पुढे थोडा एक पूल होता, त्या पुलापर्यंत हे भरीव काम करण्यात आलेलं होतं. परंतु सध्या आता तो पूल जो आहे धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरचा, त्या पुलाच्या पुढे देखील पुलाच्या लेवलनी भरीव काम करण्यात आलेलं आहे. आणि या रस्ते महामार्गापासून पश्चिम बाजूला बिंदुसरा नदीकडे जात असताना अशा प्रकारची ही खडी या रस्त्यावरती अंथरण्यात आलेली आहे आणि खडीच्या बाजूला हे असे रेल्वेचे रूळ आणून टाकण्यात आलेले आहेत, जे आपल्याला दिसते. अशा प्रकारची ही कामाची तयारी सध्या या ठिकाणी झालेली आहे. पुढे देखील यंत्रणा या ठिकाणी काम करत आहे. ती कशा प्रकारचं काय काम चालू आहे, रेल्वेचे रूळ फिटिंगचं काम चालू आहे का नेमकं काय चालू आहे हे आपण या ठिकाणी आता पुढे जाऊन पाहणार आहोत. इकडून जाताना आपल्याला दिसते पहा, हे टिप्पर आहे, हे मटेरियल घेऊन चाललेलं आहे. हा सेलूकर सर म्हणतात की बीड स्टेशन Live दाखवा. नक्कीच सर, मी बीडच्या रेल्वे स्टेशनवर सुद्धा जाऊन आपल्याला तिथले रेल्वे स्टेशनची जी काही सध्याची अपडेट आहे ती आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करेल. या रेल्वे पटरीच्या बाजूने हा एक हायवेपासून येणारा रस्ता आहे. ओमकार खापरे सर सुद्धा आपल्या Live सेशनला जॉईन झालेले आहेत. धन्यवाद सर. मध्येच एक महत्त्वाचा कॉल आलेला होता, त्याच्यामुळे आपल्याला Live सेशन बघता आले नसेल, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आता दिसते का आपल्याला व्हिडिओ? दिसत असेल व्यवस्थित तर येस म्हणून कमेंट करा. ग्रो मोर म्हणजे मला आपल्याला पुढचं Live सेशन दाखवता येईल. या हायवेपासून पश्चिम बाजूला आपण सध्या बिंदुसरा नदीकडे जात आहोत. तिकडे जात असताना या हायवेच्या बाजूने रेल्वे पटरीच्या बाजूने येणारा हा पूर्वीचाच या ठिकाणचा जुना रस्ता आहे एक. Okay, thank you sir.
Ajinath sir, thank you. तर या ठिकाणी बिंदुसरा नदीकडचा जो आपण पूल आहे, यापूर्वी आपण त्याचा व्हिडिओ पण पाहिलेला असेल किंवा आपण त्या ठिकाणी Live देखील केलेला आहे. तिकडे जात असताना कशा प्रकारची कामाची प्रगती आहे ते आपण सध्या पाहत आहोत. तर ही अशी खडी तिथपर्यंत अंथरलेली आहे आणि बाजूने या ठिकाणी दिसते आपल्याला हे की रेल्वेचे रूळ, रेल्वेचे ट्रॅक या ठिकाणी आणून टाकण्यात आलेले आहेत. फक्त आणखीन याचे आता फिटिंग होणं मात्र बाकी आहे. पुढे देखील काम चालू आहे, काही मजूर आहेत, त्यांचं नेमकं काय काम चालू आहे ते आपण आता पुढे जाऊन पाहूयात. आणि नंतर मी तुम्हाला पाठीमागे आल्याच्या नंतर त्या ठिकाणी जो आपला नॅशनल हायवे आहे बीड शहरामधून जाणारा, तिथे जो पूल होत आहे अंतिम टप्प्यामध्ये आहे. या अगोदर आपण त्या पुलाचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती पब्लिश केलेला आहे. त्यानंतर पुढचा टप्पा आता त्या पुलाचा झालेला आहे आणि पूल अंतिम टप्प्यामध्ये आहे. जवळपास त्याचं काम आता पूर्ण होत आलेलं आहे. ते पूर्ण झालं की लगेच हे दोन्ही बाजूने हा ट्रॅक जोडला जाईल आणि पटरी आहे ती अखंडपणे फिटिंग या ठिकाणी केली जाईल. पाठीमागून आता आपल्याला ते टिप्पर, खडीचं टिप्पर येताना दिसत आहे. सध्या देखील काम अतिशय वेगाने या ठिकाणी चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे लोकेशन आहे धुळे सोलापूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे बीड शहरामधून जाणारा आणि याच्या पूर्व बाजूने जो बायपास स्टेशनमध्ये दाखवत आहे. बिंदुसरा पूल ते धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग यांच्या दरम्यानचं लोकेशन मी आता आपल्याला सध्या Live दाखवत आहे. इथून पश्चिमे म्हणजेच पश्चिमेकडचं बीडच्या रेल्वे स्टेशनपासून पश्चिम बाजूचं काम पूर्ण झालेलं आहे. आता तिथून पूर्व बाजूच्या कामाला देखील चांगली गती आता सध्या मिळाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. आणि ज्या लोकलच्या स्थानिक वृत्तपत्रामध्ये ज्या बातम्या येतात की मार्चपर्यंत परळीपर्यंत रेल्वेचं हा जो ट्रॅक आहे तो पूर्ण होईल, नक्कीच आता आपल्याला देखील आशा पल्लवित झालेल्या आहेत की तोपर्यंत काम पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. कारण इकडचं आता बीडच्या रेल्वे स्टेशनपासून पूर्व बाजूचं कामसुद्धा खूप वेगाने सध्या सुरू आहे. त्याचाच हा एक टप्पा बघतोय आपण.
समोर आपल्याला बिंदुसरा नदीवरचा मोठा पूल दिसतोय आणि सध्या त्या पुलापासून ही पूर्व बाजू आहे. पूर्व बाजूला सुद्धा आता हे खडीकरण करण्याचं काम चालू आहे. पुढे एक आपल्या खडीसाठी टिप्पर दिसते, आता गेलेले टिप्पर ते खडी त्या ठिकाणी उलटणार आहे आणि जेसीबी आहे ते खडी पांगवण्यासाठी. आणि बाजूने असे हे रेल्वेचे ट्रॅक, जे आखूड ट्रॅक आहेत, जुने ट्रॅक, हे अगोदर फिट केले जातील ते ट्रॅक आहेत. आता आपण या ठिकाणाहून परत निघलेलो आहोत आणि मी तुम्हाला ॲक्च्युली त्या पुलाचं काम कसं आहे ते Live स्टेशनमध्ये दाखवतो, कारण इथून पश्चिमेकडे आता अशाच प्रकारचा टप्पा कामाचा आहे, त्याच्यामुळे जास्त लांब जाण्यामध्ये आणि आपला वेळ वायाला घालवण्यामध्ये काही उपयोग नाही. आता पूर्व बाजूचं काम मी तुम्हाला लवकर पुढे जाऊन नॅशनल हायवेपाशी नेमकं कशा प्रकारचं काम आहे, पुलाचं काम किती टप्प्यापर्यंत झालेलं आहे ते दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करत आहे. इथपर्यंतच्या कामाचा हा जो टप्पा आहे तो आता आपल्या नक्कीच लक्षात आलेला असेल. जेव्हा बीडच्या रेल्वे स्टेशनपर्यंतचं काम चालू होतं तेव्हा इकडे थोडी कामाची गती कमी होती, परंतु आता बीडच्या रेल्वे स्टेशनपर्यंतचं काम पूर्ण झालेलं आहे. जुने रूळ बदलून नवीन रूळ टाकलेले आहेत आणि पॅकिंग मशीन वगैरे सगळं रेल्वे त्या तिथपर्यंत आलेले आहे. आता इकडल्या कामावरती जास्त फोकस केल्याचं आता सध्या आपल्याला रेल्वे प्रशासनाने इथून पुढच्या टप्प्याकडं फोकस केला आपल्याला या कामावरून लक्षात येत आहे. बीडच्या रेल्वे स्टेशनपासून पूर्व बाजूला त्या ठिकाणी देखील हे रेल्वेच्या पटरीचं फिटिंगचं काम बाकी होतं, ते सुद्धा सध्या सुरू झालेलं आहे. वाहतुकीसाठी काही ठिकाणी मध्ये खंड ठेवण्यात आलेले होते, अखंडपणे ते जोडण्यात आलेलं नव्हतं, परंतु ते सुद्धा आता जोडण्यात येत आहे. आणि लहान सहान जी कामं बाकी होती ती आता अतिशय वेगाने पूर्णत्वाकडे जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी सर्व खूप मोठी झाडी वगैरे या ठिकाणी होती काही दिवसापूर्वी आणि हा जो उंच वाटा आपल्याला दिसतोय, कारण या ठिकाणाहून धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून वाहने जी आहेत, रस्ता मार्गे जाणारी वाहने, ती पुलाच्या खालून जाणार आहेत आणि पुलाच्या वरून, कारण इकडं पश्चिम बाजूला आपल्या पाठीमागे बिंदुसरा नदीवरचा जो पूल आहे, नदीचं पात्र मोठं आहे, खूप खोल आहे, त्यामुळे त्या ठिकाणचा जो पूल आहे उंचच उंच आणि खूप मोठा पूल आहे आणि त्या पुलाच्या लेवलमध्येच सध्या इकडे नॅशनल हायवेपर्यंत सुद्धा काम त्याच उंचीमध्ये उंचीने पटरी भरून काढण्यात आलेली आहे. अगोदर मात्र या ठिकाणी ह्या अशा प्रकारचा भरीव बिलकुल नव्हता.
परंतु आता हा भरीव काम करण्यात आलेलं आहे. आणि अखंडपणे आता हे जोडण्याचं काम लगेच काही दिवसामध्ये सुरू होईल. या नॅशनल हायवेच्या पुढची बाजू, तिकडल्या बाजूने देखील भरीव काम करण्यात आलेले आहे. फक्त पुलाचं काम थोडं बाकी आहे, ते पूर्ण झालं की लगेच हा पुलावरून अखंडपणे ही रेल्वेची पटरी जोडली जाणार आहे. आता आपण जवळ आलेलो आहोत पुलाच्या, नॅशनल हायवेच्या अगदी जवळ जाऊन मी तुम्हाला या पुलाचं काम कशा प्रकारे झालेलं आहे ते दाखवतोय. इथून पुढे हा या ठिकाणी वाहतूक करण्यासाठी खडी वगैरे वाहतुकीसाठीचा हा रस्ता ठेवण्यात आलेला आहे खाली उतरण्यासाठी. आणि इथून पुढे हा भर, पूर्वी या ठिकाणी काहीच ही भर टाकण्यात आलेली नव्हती, परंतु आता ही भर देखील या ठिकाणी या मागच्या लेवलप्रमाणे त्या लेवलमध्येच ही भर टाकण्यात आलेली आहे. बाजूची ही घरे आपण बघतोय. आपल्या यापूर्वीच्या एका Live स्टेशनमध्ये, रेल्वे स्टेशन पटल्या Live स्टेशनमध्ये आपण उल्लेख केलेला होता की या नॅशनल हायवेच्या जवळ, या पुलाच्या जवळ अगदी रेल्वे पटरीला चिटकून घरे आहेत. त्या घरांचं आणखी स्थलांतर या ठिकाणी करण्यात आलेलं नाही. नेमकं काय कारण असेल आपल्याला माहीत नाही. हा भर भरलेला नव्हता बिलकुल, तो आता भरून काढण्यात आलेला आहे बिंदुसरा नदीच्या पुलावरच्या लेवलने. आणि हा बघतोय आपण बाजूला राष्ट्रीय महामार्ग आहे, हा बीड शहरामधून येणारा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग. आणि हा आहे अत्यंत महत्त्वाचा या मार्गावरचा पूल. हे पहा, अशा प्रकारची सध्या ह्या पुलाची अवस्था आहे. एवढं काम ह्या पुलाचं झालेलं आहे. वरचं स्लॅब सुद्धा झालेलं आहे आणि अतिशय वेगाने जलद गतीने हे पुलाचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. कारण जेव्हा कामाची सुरुवात झालेली होती तेव्हा सुद्धा आपण एक व्हिडिओ या पुलाचा बनवलेला होता. त्यानंतर मधल्या टप्प्यावरती पुलाचं काम आलेलं असताना तेव्हाचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला होता.
आणि आज आपण शेवटच्या टप्प्यामधलं जे काम आहे पुलाचं त्याचं Live सेशन आपण सध्या करत आहोत. हा इकडून जी येणारी मोटरसायकल आहे तो बीड शहरामधून येणारा हा रस्ता आहे, धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग. आणि या ठिकाणी या पुलाखालून ही सर्व वाहने जाणार आहेत. अशा प्रकारे इकडे सोलापूरकडे, बार्शी सोलापूर. पुढे एक 500 मीटरच्या अंतरावरती गेल्यानंतर या पूर्व बाजूने पुढे आपल्याला काही अंतरावरतीची घरे दिसत आहेत, इमामपूर रोड वगैरे. तिकडून जो बायपास येतो त्या बायपासला इकडे इथून पुढे सुमारे 500 मीटरच्या अंतरावरती आसपास कमी जास्त असेल त्या ठिकाणी हा बायपासला हा रस्ता मिळतो. आणि अशा प्रकारे या ठिकाणावरून वरून रेल्वे जाईल आणि या पुलाच्या खालून या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरचे वाहने जाणार आहेत. या बाजूने जो कटडा बांधायला चालू आहे, दोन्ही बाजूचे ते काम सध्या चालू आहे. पूर्व बाजूचं काम बऱ्याच प्रमाणावरती ते संरक्षण भिंत आपण त्याला म्हणू शकतो, ते काम पूर्व बाजूचं जास्त प्रमाणात झालेलं आहे. पश्चिम बाजूचं काम आणखी इकडून रहदारी पर्यायी रस्ता करून दिल्यामुळे इकडून थोडं काम बाकी आहे. इकडचं का पूर्व बाजूचं संरक्षण कटड्याचं काम, संरक्षण भिंतीचं काम झालं की ही जी वाहतूक आहे ही पुलाखालून सुद्धा सुरळीतपणे सुरू केली जाऊ शकते आणि मग पश्चिम बाजूचा जो आहे ते काम होऊ शकते किंवा जे त्यांचं नियोजन असेल त्याप्रमाणे होईल. परंतु आता खूप कमी कालावधी हा पूल पूर्ण होण्यासाठी लागणार आहे असं आपल्याला सध्या या कामाच्या स्वरूपावरून लक्षात येत आहे. तर अशा प्रकारची सध्याची ही कामाची कंडिशन आहे मित्रांनो. आणि पूर्व बाजूला, या पुलाच्या पूर्व बाजूला आपण बघतोय तिकडल्या बाजूने सुद्धा पूर्ण भर टाकण्यात आलेली आहे आणि पुढे खडीकरणचं काम सुरू आहे. झूम केल्यानंतर आपल्याला ते लक्षात येईल. तिकडे सुद्धा खडीकरणचं काम सध्या सुरू आहे. ते टिप्पर वाहतूक चालू आहे, त्याच्यामुळे खूप धूळ आपल्याला त्या ठिकाणी उडताना दिसते. तर अशा प्रकारचा हा बीडपासून परळीकडे जाणारा जो रेल्वे मार्ग आहे त्याच्या कामाची सध्या ही अशा प्रकारची कंडिशन किंवा प्रगती आपण म्हणूयात अतिशय वेगाने सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर आपण सर्वजण धन्यवाद सचिन सर, आपण Live सेशनला जॉईन झाला त्याबद्दल. तर अशी ही सध्या कामाची करंट अपडेट आहे. आपण सर्वजण Live सेशनला जॉईन झालात, कमेंट लाईक केली त्याबद्दल मी आपला सर्वांचा खूप खूप आभारी आहे. भेटूयात पुढील Live सेशनमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive. Live session या ठिकाणी थांबवतोय. भेटूयात पुढील Live सेशनमध्ये.